ठीक आहे,
नमस्कार, मी ज्योती पाटील. तुमच्या भरघोस प्रतिसादानंतर मी आज नवीन व्लॉग करत आहे. आज पंचवीस मार्च दोन आज कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील सुरुपली या गावात माझे हे शेत आहे आणि या शेतामध्ये आज खत विस्कटणार आहे आम्ही.
मला जिल्हा स्वयंसेवक.
आज मी पहिल्यांदाच शेतात आलोय. आता बघूया, मला पप्पा तर शिकवणार आहेत खत कसं विस्कटायचं. आणि पप्पाने हेल्प करायला म्हणजे इच्छा नव्हतीच तशी, पण पप्पाने अगदी जबरदस्तीने आणलं.
काम चालू
इथं उभा राहायला सांगितलंय, माझं काम चालू म्हणे. हे काय धरायचं इथं?
ते देते
आणि डिट्टोची नुसती वाळली बडबड का?
हे जेव्हा शिकवण्याचं ज्ञान म्हणजे पप्पा मला द्यायला लागलेत.
तू सांगतो काय नाही, मला ते बारीक करायचं.
माणसं
बर, एकंदरीत तुम्ही माहिती सांगू शकताय का ही खत विस्कटणे प्रोसेस काय पूर्ण असत्या?
कसं कसं
हे कसं आहे,
हे जे खत आहे, हा,
हे जे खत आहे हे शेतीसाठी उपयुक्त आहे. शेतीमध्ये मशागतीला चांगला आहे.
मग आता बाजारमध्ये कितीतरी रासायनिक खत आहेत,
आहेत की भरपूर आहेत. त्याच्यापेक्षा हे जे आपलं याचे हे जे खत आहे म्हशीचं शेणापासून तयार झालेलं, ते अतिशय उपयुक्त आहे, चांगलं आहे, जमिनीसाठी पोषक आहे.
जमिनीसाठी पोषक आहे, हानिकारक यातून काय नाही का?
हो हो, त्यातून चांगलं हे होऊ शकते.
तू म्हणा ऐक, आम्ही बघितली खूप माणसं, पण सध्या सगळी माहीचा सीझन, सगळी बिझी लोक, त्यामुळे आमचं आम्हालाच करावं लागणार.
पिकाची चांगली वाढ होते.
बारीक करत जा,
आम्हास या कार्यात मदत केली पाहिजे, नाहीतर पप्पा म्हणतील मुंबईतनं आला आणि काय कामाला हातच लावत नाही.
पप्पा ते घट्ट आहे, होत नाही.
हा हा माझा भाऊ मयूर पाटील.
वर ये की बाबा.
त्याचं काय झालंय, हा आहे मुंबईला. मुंबईला तो कामानिमित्त बाहेरच असतोय. खास माहीसाठी, माही म्हणजे तशी आम्ही केलीच नाही, पण गावची यात्रा म्हणून तो आलेला. पण त्याला गावची यात्रा हे निमित्त सांगून खत विस्कटायला थांबवून घेतले. दुपारचं आता दीड वाजलेलं आहे आणि आता मी थोडासा ब्रेक घेतलाय. मार्च महिना असल्यामुळे भर दुपारचं आता आम्ही काम करायला लागलोय. सगळे नाही पप्पा, मागे एकदा आणलेलं भुईमुग टोकण्याला भांडणच करून घरला.
पप्पा बोलत नाही.
काय येतच नाही आणि काय जमनाच.
ही डिटोबा आंब गोळा करायला
ही डिट्टो आंब गोळा करायला लागल्या. अगं आंबा कधी
कैरे कैरे
घोडेश्वरचं मंदिर दाखवायचं नुसतं.
हा,
नाही ऊस आडवा येते.
आम्ही घोडेश्वरच्या म्हणजे पायथ्यालाच हे आमचं शेत आहे. पट्टीचं शेत आम्ही बोलतोय इकडं.
हे तोडत जावा की सगळं.
असं वरचेवर आम्हाला
Always red alert, always red alert.
पप्पा असा हसा बघू जरा त्याच्यात.
असं वरचेवर आम्हाला बोलणे ऐकायला लागतात. आणि की त्याची
बंडा राखले रे, राखले ते.
बघा बघा ना जावा.
काय झालं,
तुझं काय डोकं फिरलंय? राखले रे.
उसात बकरी घातली वाटते. तिकडल्या
काय रे?
उसात बकरी घातलेली आहेत.
अरे राखले राखले ते.
आमचं शेत म्हणा
दुसऱ्या भागात आमचं शेत आहे आणि तिथं अचानक धनगरांनी बकरी घुसवल्यामुळे आमच्या पप्पांचा राग अनावर झालेला आहे.
पारा चाललेला आहे.
नाही चंद्या ना इकडे आमच्यात नाही ती, खाली विठ्ठलच्या गावात आहे.
चंदू धनगर असं त्याचं नाव आहे.
कट करायचे नंतर
काय केलं चंद्र धनगर ना चंद्र
ही आमच्या नंतर येऊन टॉली भरली तिने.
ते ही बकरी खात्यात नाही.
मयूर अजून पाच हजार.
श्री घोडेश्वरचं मंदिर
इकडे घेऊन गेलास.
इकडे गो
थोडस ब्लर दिसतंय पण हेच
ती ऊस तुडवू नको, नाही फटका खाणार तू.
बस करूया, लय त्याला सात मिनिटाचं टाकायचं असतं व्हिडिओ.
हे बाई.
हा
आता तुम्ही बघताय संध्याकाळ चार वाजून गेला असतील माझ्या मते, होय ना उमेश? चार वाजून गेला असतील. सकाळ आता खताचा हे ढीग होतात, आता आम्ही संपवत आणलाय, म्हणजे तेवढा वेळ लागत नाही, पण आम्ही जरा बसून बसून काम केलं, थोडं बसून बसून काम के केले त्यामुळे आम्हाला थोडं टाइम लागला, नाही तर हे एवढं काय वेळ लागत नाही याला. पण सगळं संपवलंय, थोडं थोडंसं झालंय, इथलं सगळं आवरायचं आहे आम्हाला, मग आम्ही जाणार आहे. खरं कष्ट आहे बाई, टप टप.
मी हे झाले जाणार गेला.
ज्युनियर ब्लॉगर. हा,
आता आम्ही हे झाला गल्ला झाला आणि मस्तपैकी जेवणार आणि झोपणार आणि उठला, आंघोळ करणार आणि उठल्यावर
सकाळी शाळाला जायचं.
उद्या सकाळी शाळेला जायचं आहे, सकाळी शाळा
उद्या सकाळी सकाळी शाळा हाय आणि आंघोळ करून वेळेत जायचं शाळेला आणि पप्पाला दुकानात जायचं आणि मी ड्युटीचे आणि तुला काम करते किती शाळेत जाते आणि मम्मीने कोण कुछ नाही
मग हे तिकडं
कुछ नाही, मम्मी त्यांना कोण काम करताय, मी एकटी शाळा जाते म्हणते.
आणि कोण आमची मम्मी नसत्या आणि आम्ही शाळेत बदललेलो, सगळी पोरं खेळाची, मी शाळेत बदललेलो आणि हो दिसला मामा आणि हिनी आणि सगळी हिनी मी आल्या शाळेला आलो.
सोड, सगळं काढ नको. शंभर शंभर रुपये.
बरं बाप्पा, एकंदरीत तुमचं काय म्हणणं आहे मग? काहीतरी बोला की.
आता आम्ही पूर्ण केलेलं आहे काम. बरीच वेळ लागला आपल्याला. थोडं थांबत थांबत मुलं पहिल्यांदाच शेतामध्ये आलेले आहेत.
आराम करत करत आपण काम पूर्ण केलं का?
आराम करत करत काम चालू आहे. घरचं काम असल्यामुळे काही गडबड नाही आहे. आणि मुलांना पहिल्यांदाच मी शेतावरती आणलेलं आहे.
आता मुलांना
कष्ट करण्यासाठी
चला जरा आपण जाऊ, जरा शेतातील कष्ट बघा कसं असते.
घेऊन.
धरणी मातीची सेवा.
धरणी माती जरा सेवा करा.